राम कृष्ण नामे ही दोन्ही साजिरी, राम कृष्ण नामे ही दोन्ही साजिरी, हृदय मंदिरी स्मरा करे, हृदय मंदिरी स्मरा करे, राम कृष्ण नामे ही दोन्ही साजिरी. सोनाली, सोनाली बाळा, ए सोनाली बाळा, इकडे ये जरा. त्याच्या लक्षात नाही आलं की त्या गडाला तिसरा गेला आहे. त्यांनी एवढ्या लांब गाडी यायला चालवली. त्यामुळे ते गेले नव्हतं. त्यांनी काय टाकायचं होता,
सोनाली, ए सोनाली, उठ, मंदिरात जायचंय आपल्याला.
गेलाय पैसे गावात.
सोनाली, ए सोनाली, अगं उठ ना लवकर.
हो, आवरले, आले.
काकांनी आवाज दिलाय तुला, उठ.
का येऊ का काका?
हा, आलीस का?
हो.
ये ये, बस. आलीस?
हो, आले.
हा, परीक्षा वगैरे झाली?
हो, झाले ना छान.
हम्म, कशी झाली परीक्षा?
पेपर मस्त.
अभ्यास वगैरे व्यवस्थित केला होता?
हो हो.
इथून शहरात गेली?
हो.
हा, भजनाची आवड राहिली का?
हा, भजनाची आवड आहे ना थोडी थोडी. आता जग कुठं गेले आणि किती विज्ञानात बदल होत चालले, अजून तुम्ही भजनातच आहे का?
भजनातच आहे का म्हणजे भजनामध्ये आनंद नाही? खरा आनंद भजनामध्येच आहे. खरा आनंद भजनामध्येच आहे. या जीवसृष्टीमधला प्रत्येक जीव सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत, जन्म झाल्यापासून मरेपर्यंत रात्रीचा दिवस करतो, दिवसाची रात्र करतो, मरमर काबाड कष्ट करतो. आणि हे सगळं करण्याच्या पाठीमाग त्याचा एकच हेतू असतो, त्याला सुख शोधायचंय, समाधान शोधायचंय आणि आनंद शोधायचा आहे. पण हे सुख, समाधान, आनंद शोधण्यासाठी रात्रंदिवस धडपडणारा हा जीव, त्याला कुठंही सुख सापडत नाही, समाधान सापडत नाही आणि आनंद सापडत नाही. हे त्याचं सुख, समाधान आणि आनंद त्याला भजनामध्ये सापडणार आहे आणि त्याला नामस्मरणामध्ये सापडणार आहे. भूतकाळाचा पश्चाताप सोडला आणि भविष्य काळाची चिंता सोडली आणि जर माणसाने नामस्मरणाला, भजनाला सुरुवात केली तर त्याच्यासारखा आनंद आणि त्याच्यासारखं समाधान या जीवाला कुठंच सापडत नाही.
हो काका, मला पटलंय तुमचं. भजनामध्ये आनंद आहे. आता मी इथंच आहे, मी शिकेल आता भजन.
आणि हाच आनंद लुटण्यासाठी त्या परमेश्वरानं प्रत्येक मनुष्य मात्राला मनुष्याचा जन्म दिलेला.
सोनाली, हो आले का आई? पटकन ये.
हो हो.
मंदिरात जायचंय.
हो हो, येते का.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
नाताचा पाणी. सोनाली, अगं चल ना, उशीर होतोय आपल्याला, चल पटकन.
हो हो, आले आले.
अरे कोण आहे इथं? ती ड्रायव्हर आलाय का नाही पहा जरा. सोनाली,
आले आले.
अरे ड्रायव्हर आलाय का नाही?
ड्रायव्हर नाही आज आला.
बर ठीक आहे, चल चावी चावी आण आतमधून, मी- मीच घेते गाडी आता. चल.
ठीक आहे आई.
हो मी चालवणार आता गाडी, मग कोण घेणार आहे? त्या ड्रायव्हरला येऊ दे, बघतीस त्याच्याकडं. महिन्याची महिन्याला पगार घ्यावा लागतो त्यांना, द्यावा लागतो आणि परत ना म्हणते ती असं तसं गाडीच्या टायमाला नको. चल चल बस पटकन, तुझ्यामुळे हा उशीर झाला इतका. आपण आता नाथबाबाच्या मंदिराचं दर्शन घ्यायचंय, काय गावात जायचंय, गावात जाऊन दर्शन घेऊ, रानात जाऊ, रानात जरा फेरफटका मारू आणि जरा वाईस बिझनेस मध्ये लक्ष दे. काय अगं मम्मी तुला किती वेळा सांगितलंय मम्मी म्हणत जाऊ नको म्हणून, आई बी म्हण की व्हायच.
हो मम्मी.
आ हा मला आई आवडतं, मम्मी ती कसं बघ बरं, आई कसं शब्द आहे, मम्मी म्हणले की भिताडावर तोंड हाणल्यागत होतं, मम्मी म्हणू नको.
हो आई, ठीक आहे. बर बर.
आता पुढं काय विचार आहे मग तुझा?
पुढं
बिझनेस मध्ये लक्ष देणार आहेस का नाही?
हो आई, देते लक्ष मी आपल्या बिझनेस मध्ये.
हो चालेल, बाळ शान आहे माझं. सोनाली उतर मंदिराला.
हो हो.
चल. सोनाली बरं झालंस तू आलीस. आता थोड्या दिवसात आपल्या गावातली यात्रा पण आहे, देवदर्शन मस्तपैकी करूया. सोनाली आपलं हे नाथबाबाचं मंदिर आहे, तिथं आता देवदर्शन करायचं.
आणि देवाकडे जरा माग की आईचा बिझनेस मी मोठा करतो.
कैलास महाराज खऱ्या नमस्कार काकी.
नमस्ते. काय चाललंय मग डेपुटी?
काय नाही, निवांत आहे. बरं, आता मामाला गावाला सांभाळायला लागतो, लई अडचण आहे त्या. माझी गडबड आहे, ती जातो, येऊ का?
आई, हे कोण होते ग?
अगं ते गावातले नाहीत का उपसरपंच तानाजी मामा, तुला माहित नाही का?
नाही माहिती.
बर ठीक आहे, तुमची आणि त्यांची ओळख करून देईल नंतर. चल निघूया आपण, उशीर होतोय.
ठीक आहे, मी मैत्रिणीकडे जाते.
हो चालतंय, लवकर ये घरी पण. नमस्ते माझ्या साहेब.
किती सध्या आम्ही.
काय चाललंय गोट्या?
काय ना बघ.
अगं हा कोण होता गाडीतून चोरले कोण?
हो का? अगं हा गावचा तर गोट्या.
हो का?
हा,
कोण आहे काकीचं?
मुलगी आहे माझी.
हा का?
हो.
नमस्कार.
नमस्ते. हा कोण?
हा मित्र आहे नागेश, नागेश गाडे.
नागेश गावातलाच आहे.
हो.
बर ठीक आहे, येतो.
ओके. होय, तेच आहे होय. बर बर.
नाही का, कोण होती रे मुलगी ती?
ओळखली नाही पोरगी कुणाची.
नाही का?
अरे त्या दिवशी तुला भाडं दिलं तर ह्याच पोरीचं भाडं दिलं तुला मी.
हो का?
मग काय तो भाडं बी ठेवलं आणि बोलला बी नाही काय तीच पोरगी येते तर.
पाहिलं मग चोकाटला होती
काय जुगाडला तू त्या दिवशी बोलला नाही काय.
का? मुलगी सुंदर दिसते म्हणून.
मग काय तुझ्यासाठी तुझ्या भवितव्यासाठी चाललंय का आमच्या लागा.
मुलगी मोठ्या घरातली आहे का?
मग काय आता काकीची पोरगी म्हणजे काय बारीक वाटते तुला.
होय, शो. मुलगी मात्र एक नंबर आहे, आपल्याला पसंत पडली बरं का. तेवढं जुगाड लाव.
तुझं जुगाड मीच लावणार, तुझं लगीन मीच करणार वाटे.
बाबा, पण आपला यार आहे तो. हा, गालबोट नाही लागलं पाहिजे कुठं.
अरे नाही तुला काय सुद्धा काय विषय नाही, आपल्या दोघांत राहणार विषय.
आणि ही फक्त गोष्ट आपल्या दोघात राहिली पाहिजे. हा ना, मग काय अडचण होय नाही का? परत कधी आपली गाठभेट होईल रे?
भेट व्हायचं काय नाही विषय, पण येड्या घरापाशी त्यांच्यासारखी माणसं असते ते.
हा. एवढी मोठी दशा आहे.
दहशत म्हणजे खालीत फेकलेली माळा आपल्याला कापून कळलं काय कळलं बिळलं पॅकेट तर.
अरे येड्या, आपण तर काय हलकी माणसं नाही.
हलक्या विषय ना तुझ्यासाठी मी येतो म्हणले की, पण प्रत्येक गोष्टीला काहीतरी.
पण तू आहे ना, मग बस ना. गाव एकीकडे राही ना, आपण एकीकडे राहू बस.
अरे त्याचा विषय नाही, पण आपल्याला असं जायला येणार ना त्यांच्या तिथं, ती लय वाईट माणसं आहे.
हा का?
मग काय बघून आहे.
पण तरी पण बघू ना, कार्यक्रम वगैरे असेल ना आपला गोसायचा.
मग तीच म्हणतोय मी आता कार्यक्रमातच काहीतरी बघू आपण नियोजन.
चालतंय नक्की लावसाठी.
अरे तुला म्हणलं तुझ्यासाठी करतो, नको टेन्शन घेऊ काय.
नक्की ना, बर चालतंय.
शंभर टक्के
फक्त आपल्यासाठी विषय झाला पाहिजे बाबा. आणि हे फक्त आपल्या दोघात विषय झाला पाहिजे.
करतो करतो.
हा.
ते नाही काय अडचण नाही, मी कशाला कोणाला सांगतोय यार.
आणि किती कोणी काय होऊ दे, पण आपण दोघं एक राहायचं. हा, नक्की.
हाय हाय त्याचा विषय नाही, आपण एकच आहे रे.
जोरात पाहिजे हं? हा, जोरात कार्यक्रम आहे. आपल्या गावची यात्रा कधी आहे?
गावची यात्रा आली जवळ आता, हनुमान जयंतीच्या दुसऱ्या दिवशी आहे यात्रा.
हो ना?
आदल्या दिवशी निवर आहे तर दुसऱ्या दिवशी यात्रा आहे.
हा. हो, यात्रा मात्र एक नंबर भरत असेल गावची.
मग काय झालं
काय कार्यक्रम वगैरे ठेवतात का नाही?
आता बघू की एक दोन दिवसात नाही मिटिंग.
यंदा गावची गाव गौतमी येते का नाही? हं? गाव-
पप्प्या, हो पप्प्या,
ना. तो तर त्या दिवशी चालता मायावजी साहेब.
हे बरं मी केव्हा झाला रे दोघांचा.
लगा लगा लगा, अवघड आहे हा.
ह्याच्यासाठी तू गेलता ना सरपंचाकडे सही आणायला.
अरे पण मला वाटलं माणूस चांगला आहे तो.
काय माणूस तुला असं जोडीदार लागतात आम्ही असताना गोट्याला का.
तसं नाही, पण मी आत्ताच बघतोय जास्त.
अरे हे चांड आहे गावातलं बाबा.
होय.
मग काय
लगा लगा लगा, याचा कार्यक्रम मात्र लावाच लागेल.
कशाचा कार्यक्रम लावतो लागा ते सहीसाठी लागा. सरपंचाचं कौतिक सांगतोय तुम्हाला, दोन दिवस झाले सरपंचाकडे गेलतो सरपंचाकडे गेलतो. ये बाबा.
म्हणजे तो माणूस एका दगडात दोन पक्षी पाडतोय काय?
मग काय दुई डगरी आहे लबाड आहे.
मागे आणि तो असं मागे बोलतोय, त्या तोंडा बोलायचं ना.
अरे बोललो असतो की त्याचं कोण होतं माहिती आहे का?
मग कोण होत?
बया साहेब अख्खा तालुका त्याच्या माग आहे.
ए, आपल्याला नाही माहित बाय साहेब कोण आहे आणि काय.
कोण आहे लका त्याचं लय वजन आहे गावात लका, ती मोठी पार्टी आहे.
मग कोण आहे असा माणूस? कोण माणूस असा?
मोठा आहे लका ती गोट्या लका.
मग तो डायरेक्ट तोंडावर बोलायचं, असं माग नाही बोलायचं.
अरे बोललो असतो बाया साहेबाचा मार खायला लागला असता मला गोट्या, पण उगाच तू होता म्हणून मी धाडस केलं एवढं तरी नडायचं.
अरे कसं राहतं, तालुका का असं ते ताब्यात मित्र भरपूर आपल्याकडे आहेत असं समजू नको.
चालतंय बघू,
काय? आणि फक्त त्याचा कार्यक्रम लावायचा आहे.
पप्प्याचा करू कार्यक्रम, तू काय टेन्शन घेऊ नको.
हा, शंभर टक्के कार्यक्रम. तो एका दगडात दोन पक्षी मारतोय ना, एका दगडात
अरे तुला तुलाच लागते ती असली, मला नाही ती लागत.
नाही, त्याचा शंभर टक्के कार्यक्रम आपण करू. हं? बरं, चल, चल, चल.
पप्प्याला का पप्प्या गदार निघला बरं गोट्याला डोक्यात बसणार आला माझ्याला.
वेळ जाऊ. काका साहेबांच्या त्या मुलीचा विषय तेवढा वाढवला.
अरे विषय तर लावतोच की, पण गुडघ्याला माशीन उतावळा नवरदेव कशाला होतोय लागा तू गोट्याला का?
अरे अरे तसं नाही बाबा, कधी ना कधी होईनच की आमचं लग्न.
हम्म. अरे लग्नाचा विषय नाही, ह्या वर्षी तुझं लग्न आणि पुढच्या वर्षी माझं लग्न.
फक्त ही गावात चर्चा नाही झाली पाहिला, कारण की काकी साहेब तो म्हणतोय मोठे आहे, परत विषय काही कानावर कुणाच्या जाऊन नाही.
नाही होत गावात चर्चा.
हो.
तुला सांगितलं ना खाण्याची हिस्ट्री, म्या काकीन लय जणांना खाण्यात टाकले या, त्यात काय आपल्या दोघांना वाढाय नको, त्यामुळे चल आपलं उद्याच उद्या बघू चल.
हा का? असं आहे बाबा, तसं काय नको, तसं काय नको बरं का.
पप्या अरे ती नाग्याचा काय विषय आहे? ते काय म्हणत होतो तुला?
जाऊन द्या भैया साहेब, यांनी मदत केली आपल्याला एकदा.
आणि ते दुसरं पोरगं कोण होतं?
ते गोट्या होता गावातला.
गावातला होय?
हा.
वस्तीवर राहतो ती का?
हो.
होय. आणि ते काय म्हणत होतं तुला गोवा ते दोघ जण काय म्हणत होते तुला? काय विषय त्यांचा?
अहो एक एकदा सही लागायची होती म्हणून यांच्याहून काम होईल म्हणून गेलेलो यांच्या संग.
कसलीच आहे?
सरपंचाचे.
आपल्या सरपंचाची होय.
हो.
असले सरपंच आणि हे रोज सकाळ सकाळ संध्याकाळ चहाला आणि पाण्याला बैठकीला नेमा तालुका लागा खिशात तुझ्या बाया साहेबाच्या आणि त्याच्याकडे गेलता विषय गेला तू.
माहित आहे भैया साहेब, म्हणून तुमची पायरी धरली आम्ही.
होय.
हा.
असा याला आणि ह्याला आणि तुला माणसं लागते ते लागा सरपंच बोलावला असता की आपण घरी सही करायला.
असं द्या, जाऊन द्या.
चहा पाण्याला आपल्या पशीच असते ती सरपंच, तसलं असतं सरपंच आणि हे.
हम्म.
आमदारासंग बैठणं उसणं असतं लागा आपलं सगळं.
जाऊन द्या, एक तर लक्ष द्यायचं नसतं, आपली जायते.
होय ना.
हम्म.
बघ नाही तर लगा त्याचा लावेल कार्यक्रम मग ती.
बघू पुढं, आपली जायते कशाला काय करायचं.
काय ऐकून घ्यायचं कारण आहे लागा.
मित्र आहे आपला ते पहिला होता.
मग त्याला कळत नाही का बाया साहेबा संग तू फिरतोय म्हणल्यावर मागं बोलतोय लागा ते थोडा बोल की मग सांगतो टाकतो त्याला खाण्यातच मग सगळे गोट्या आणि कुठं काय असली सगळी येते ती हाजी हुजी करायला का आपल्या पैसे तुला माहित नाही का?
आहे की माहित.
बरोबर. तो का आमदार साहेबाचा फोन आलाय.
चला उचला.
हॅलो, बोला की आमदार साहेब.
काय नाही इकडे जरा प्रचारात आहे सोलापूरात.
होय, कसली मीटिंग आहे काय म्हणताय? बर, किती वाजता आहे की वेळ संध्याकाळी काय? बर बर येऊ की. किती वाजता काय? होय होय. बर बर. आहे जरा थोडस माझे पण जरा एक दोन काम होते, ते जरा भेटायला येणार होते जरा लोक दुपारी. तेवढं झालं की मग येईल, नाही काय अडचण. ठीक आहे ठीक आहे, भेटू भेटू. नाही काय विषय, टेंडर साहेब तुम्ही आम्हाला देणार की आम्हाला नाही देणार कोणाला देणार तुम्ही ते टेंडर? काय विषय असतो राव, चालायचं राव चालायचं. आमदार तुम्हाला आम्हीच केले की.
मग काय विषय असतोय राव? नाही काय नाही काय, करू करू, काय विषय नाही. येतो येतो, मीटिंगला आल्यावर बोलू आपण. ठीक ठीक. असला विषय सरपंच आणि हे काय काय कसलाय करत का तू सह्याला जाते कुठे?
जाऊन द्या आपलेच आहे.
परत फिरू नको तसल्या लोकांबरोबर.
नाही नाही, आता कशाला तुमची पायरी धरल्या म्हणल्या. सोपं आहे का भैया साहेबांचं काम?
हे का मग?
चला चला, निघूया.
चलो.